आजच्या व्हिडिओमध्ये 10 फुटी अजगर आणि घार यांना कशा प्रकारे जीवनदान दिलं हे बघायला मिळणार आहे तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
पप्पा, एक मिनिट, मी फोटो काढतो. पप्पा, एक मिनिट, मी फोटो काढतो.
काय आहे नेमकं, घार आहे काय काय आहे? आता उघडलं त्यानं खरं तोंड.
गरमीमध्ये पक्ष्यांना पाणी न मिळाल्याने ते बेशुद्ध पडत आहेत. तरी पण असा कोणता पक्षी दिसला त्याला पाणी नक्की पाजा आणि अशा प्रकारे तुम्ही त्याला जीवनदान देऊ शकता. हे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल.
कुठे लागले?
नका नका नका.
इकडे पण ह्याला स्टेशनमध्ये खेळत असतील ना स्टेशनमध्ये.
फक्त जर असं कर की अशी बोटानं.
क्रिकेट पण आणि व्हॉलीबॉल पण.
लागलं ना ते पटकन ठेव.
बाहेर आता काही येणार नाही सध्या.
ते भांडं कुठे आहे? कुठे त्याला बांधायचं ते?
आता काय, आता काय करायला हरकत नाही चालू. आहेत ना आता.
उन्हाळा लागला तुला, कुठं लागलं काही कळत नाही.
आता किती कमी झालो आम्ही, दोघंच कमी, दोनच कमी ना.
हे पॉज कर शिव्या देताना.
एक आला. मग
मामा आणि वाट गोळा.
टप आणा तिथला टप.
मामा तो हे घे, गमेला घे, गमेला एक चांगला.
आबा गेला सुतर, आबा सुतर गेला.
तुला असं वरून पाणी सोडूया.